आसरा फाउंडेशनतर्फे मेहरुण येथे आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन. मेहरुण, तालुका जळगाव, तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आसरा मल्टीपर्पज फाउंडेशन मेहरुण जळगाव यांच्या वतीने आज दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी इक्बाल कॉलनी, इक्बाल हॉल, मेहरुण येथे हेल्थ चेकअप व ब्लड डोनेशन कॅम्पचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी आरोग्य तपासणी आणि मोफत औषध वाटप करण्यात आले. एकोणसाठ रक्तदात्यांनी रेड प्लस ब्लड बँक रक्तदान केले व शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय जळगाव यांनी दोनशे वीस रुग्णांची आरोग्य तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय आयुष प्रसाद, जिल्हाधिकारी जळगाव यांनी भूषवले. प्रमुख पाहुणे म्हणून माननीय फारुख शेख साहेब, जमील शेख साहेब, माजी नगरसेवक इक्बाल फिरजादे साहेब, सलीम नामदार साहेब, मुश्ताक अल सोलार साहेब यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमात एकूण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हाफिज सफी फिरजादे यांनी उत्साहपूर्वक पूर्ण पार पाडले, तर कार्यक्रमाचे प्रस्तावना कासिम उमर यांनी सादर केली. उपस्थित मान्यवरांचे, उपस्थित नागरिकांचे आभार खालिद शेख यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अजिम काझी यांच्या विशेष योगदान राहिले. या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांना आरोग्याच्या दृष्टीने मोलाची सेवा मिळाली असून फाउंडेशनच्या सामाजिक कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहेत. Police time news twenty फोरसाठी काझी सलीम, येवला. आपणास व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतोय की आरोग्य तपासणी शि- शिबिरासाठी बहुसंख्येने आबालवृद्ध नागरिक, महिला, बालभगिनी सर्व या शिबिरामध्ये सहभागी झाल्या आणि आसरा फाउंडेशनच्या कार्याचे कौतुक करताना नागरिक या ठिकाणी दिसत आहेत. आम्ही आपणास थोड्याच वेळात काही मान्यवरांच्या, प्रमुख मान्यवरांनी मांडलेले मनोगत आम्ही आपल्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तत्पूर्वी आपण बघा, या ठिकाणी रक्तदान शिबिरात सहभागी झालेले नागरिक, तरुण सर्व आपल्या इच्छेनुसार रक्तदान या ठिकाणी करताना आपण बघत आहोत. आता बघूया या ठिकाणी मान्यवरांनी सादर केलेले मनोगत.
कौम की खिदमत के लिए जो पहला कदम उठाया है, अल्लाह इसको कबूल करे. हमारे नबी हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जो हमको तालीम दी गुरबा में हमारे भाइयों की मदद करने के लिए और हम सब तक पहुंचने के लिए, पहुंच के भलाई का काम करने के लिए, इस चीज़ की तबलीग का पहला कदम आपने जो असरा से शुरू किया, अल्लाह असरा के हर काम को कबूल करे और इन सबको ताकत और हिम्मत दे. अस्सलाम.